मंडळी, विंचवाविषयी आपल्याला काय माहिती आहे बरं? विंचू डंक मारतो एवढंच ना? पण तुमच्या माहितीमध्ये आज मी अजून एक छोटीशी भर घालणार आहे आणि ती म्हणजे विंचवाची मादी, जिला आपण थोड्या वेळासाठी विंचवी म्हणूयात. मित्रांनो, जगातील सर्वात दुर्दैवी आई जर कोणी असेल तर ती म्हणजे ही विंचवी. त्याचबरोबर जगातील सर्वात श्रेष्ठ मातृत्व जर कोणाचं असेल तर ते म्हणजे देखील ह्या विंचवीचाच. आता तुम्ही म्हणाल कसं काय, तर ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला या विंचवीची संपूर्ण कथा, हकीकत समजून घ्यावी लागेल. मित्रांनो, ही विंचवी जेव्हा प्रसवते तेव्हा सरासरी ती सहा ते सात पिलांना जन्म देते. पण काही तासांनी जेव्हा त्या पिलांना भूक लागते आणि ते जे पिलं ही अन्नासाठी, दुधासाठी आईजवळ घिरट्या घालू लागतात. पण निसर्गाचा कोप झालेल्या काही जीवांपैकी सर्वात दुर्दैवी म्हणजे ही विंचवी आहे. तिला तिच्या पिलाचं पोषण करण्यासाठी कुठलीच व्यवस्था निसर्गानं, देवानं तिला दिलेली नाहीये. एक वेळ आपल्याला कासवाची कथा माहिती असेल की कासवांच्या पिलांना जेव्हा भूक लागते तेव्हा त्या कासविनीचं आणि तिच्या पिलांची जेव्हा नजरानजर होते, तेवढ्या नजरानजरामध्ये, त्या दोघांच्या नजरानजरमध्ये त्या पिलांना तिचं अन्न मिळतं, त्यांची ती भूक भागते. हे आपल्याला सगळ्यांना माहिती असेल किंवा आपण कुठेतरी ऐकलं असेल. पण विंचवीच्या बाबतीत ती देखील सुविधा निसर्गानं किंवा देवानं तिला करून ठेवलेली नाही. पण शेवटी आई ती आईच असते, मग ती अगदी विंचवी असो किंवा तुमची माझी आई असो. मित्रांनो, जेव्हा तिच्या पिलांची भूक अनावर होऊ लागते आणि जसे जसे तिचे पिलं कासावीस होऊ लागतात तशी तशी विंचवी देखील बेचैन होऊ लागते. पण द्यायला तर काहीच नाहीये, मग काय करावं, कसं जगवावं यांना, सोडून द्यावं कुठेतरी रेल्वे स्टेशनवर, बस स्टँडवर, की फेकून द्यावं कुठेतरी नाल्यात, ओढ्याच्या कडेला, की एखाद्या खोल नदीत, जशी माणसं आपल्या लेकरांसोबत करतात, करावं आपणही तसं. मित्रांनो, असा विचार विंचवी कदापि करत नाही. कारण विंचवी म्हणते की ती माणसं आहेत आणि मी विंचवी आहे. कदाचित मी त्यांच्यापेक्षा थोडीफार विषारी असेल, पण त्यांच्या एवढी क्रूर होऊ शकत नाही. माझ्या पोटच्या लेकरांना असं मी वाऱ्यावर सोडून कधी जाऊ शकत नाही. तेव्हा ती असहाय्य आणि दुर्दैवी विंचवी आपले डोळे पुसते आणि आपल्यांना आपल्या पिलांना कवेत घेते. ते भुकेने व्याकुळ झालेली पिलं तिला चावा घ्यायला सुरुवात करतात, पण ती बिचारी विंचवी अंग चोरून निमूटपणे बसून राहते. पण आता मात्र पिलांची भूक अनावर होते. ते विंचवीचे लचके तोडायला सुरुवात करतात आणि पाहता पाहता पिलं पोट भरून तृप्त झालेले असतात. पण विंचवी विंचवी तिचं काय, ती मात्र स्वतःच्या पिलांना तृप्त करण्यासाठी स्वतः मात्र संपूर्णपणे समर्पित झालेली असते. मित्रांनो, यालाच म्हणायचं आईचं आई पण.
आई मग ती मुंगी, शेळी, वाघीण, गाय असो की तुमची माझी माय असो. मित्रांनो, मातृत्व ही एक अशी जादू आहे जिच्या मातृत्वापुढे देवही फिके आहेत. असं म्हणतात, ज्याला आई समजली त्याला विश्व समजलं. म्हणून मित्रांनो, या जगात आपला कोणताही अपराध पोटात घालण्याची ताकद फक्त आणि फक्त आपल्या आई आणि वडिलांमध्ये असते, कारण ते कुठल्याही स्वार्थाशिवाय तुमच्या आमच्यावरती प्रेम करत असतात. त्यामुळे आपल्या माय बापाला जपा, कारण तुकाराम महाराज म्हणतात की तुका मुने माय बापे अवघी देवांचीच रूपे. या आई बापांवरती काय बोलावं, बोलण्यासारखं भरपूर आहे, फक्त एवढंच बोलतो, या आभाळाचा कागद केला आणि समुद्राची शाही जरी केली तरी या आईची महती, या आईचं मातृत्व आपण मांडू शकणार नाही, त्या ठिकाणी ते व्याप्त होणार नाही, एवढा हा आईचा महिमा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.